नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, म्हणजे सामान्य माणसांना हा मोठा झटका आहे. ती सरकारने दिलेला झटका आहे. घरगुती वापराचं L P G gas cylinder पन्नास रुपयाने महागला आहे. नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सामान्य माणसाला मोदी सरकारने दिलेला मोठा झटका आहे. घरगुती वापराचं L P G gas cylinder पन्नास रुपयाने महागला आहे. म्हणजे सामान्य कुटुंबाला, सामान्य घराला मोठा झटका आहे. पन्नास रुपयाचा असेल तरी बजेट धक्का बसू शकतो. आठ एप्रिलपासून म्हणजे उद्यापासून पन्नास रुपयाने सिलेंडर महाग होणार आहे. आठशे तीन रुपयावरून आता हे सिलेंडर आठशे त्रेपन्न रुपये झाला आहे. पन्नास रुपयाची एकदम मोठी वाढ आहे. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी मीडियाशी बोलताना ही माहिती दिली आहे. त्यांनी या महागाईचं कारणही दिलं आहे की बाबा आंतरराष्ट्रीय किमती वाढतायत म्हणून गॅस सिलेंडरच्या किमती आम्ही वाढवल्या आहेत. सरकारने आजच पेट्रोल डिझेलचं उत्पादन शुल्क वाढवलं होतं, एक्साईज ड्युटी, पण त्यामुळे पेट्रोल डिझेलचे भाव वाढणार नाहीत, पेट्रोल डिझेल महागणार नाही असं सरकारतर्फे सांगण्यात आलं होतं. आता काही तास उलटत नाही तोच ही बातमी आली आहे की सिलेंडरही महागला आहे. गॅसच्या अनुदानित किमतीमुळे तेल विपणन कंपन्यांना झालेल्या त्रेचाळीस हजार कोटी रुपयाच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी उत्पादन शुल्क वाढवलं आहे पेट्रोल डिझेलवरचं, असं पेट्रोलियम मंत्र्यांनी सांगितलं आहे.
एकंदरीत हा हा जो भुलभुलैया आहे, म्हणजे एक्साईज ड्युटी वाढवतात, परंतु इकडे पेट्रोलचे भाव वाढणार नाहीत म्हणतात, तिकडे एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती वाढवतात, पन्नास रुपयाने वाढवतात. म्हणजे नेमकं सरकार आणि तेल कंपन्या काय करतायत? महागाई प्रचंड वाढली आहे. महागाई प्रचंड वाढली असताना हे सरकार L P G gas cylinder सारख्या वस्तूला हात लावत आहे. यातून लोकांमध्ये रोष वाढेल. भले पन्नास रुपयाची गोष्ट आहे, परंतु सध्या प्रत्येक वस्तूमध्ये भाववाढ झालेली आहे. भाज्या महागल्या आहेत, अन्नधान्य ते महागलं आहे, आयुष्य जगण्यासाठीचे धडपड महागते आहे. यावर अच्छे दिन आएंगे म्हणणार सरकार हतबलपणे पाहताय सर्व. काय होणार पुढं महागाईचं? महागाई हा सध्या विषयच राहिलेला नाही, मुद्दाच राहिलेला नाही. एकेकाळी महागाईवर आंदोलन होत होती, मृणाल गोरे लाटणे मोर्चा काढत होत्या मुंबईत. आता महागाईचं कोणालाच काही पडलं नाही. ठीक आहे, पत्रकं निघतील, राजकीय पक्ष विरोधकांनी पत्रकं काढतील, एका दुसरा मोर्चा निघेल, त्याच्या पलीकडे काही होणार नाही. कारण महागाई ही अलीकडे लोकांच्या अंगवळणी पडली आहे, सवयीची झाली आहे. महागाई हा वर्ल्ड फेनोमेना आहे असं इंदिराजी म्हणत. आता आता आपलं रोजचं झालेलं आहे भाववाढ, म्हणजे कुठल्या कुठल्या वस्तूचे भाव दररोज वाढताना दिसतात. फक्त शेतमालाचा भाव वाढत नाही. म्हणजे गंमत आहे कोणतरी. अर्थशास्त्र कोणाला समजलं आहे असाच प्रश्न विचारण्याची आता सोय राहिलेली नाही. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.